आदेश काढतो.
या बाजूने या, इकडून या का बाई, इकडून ये ना.
असं फिरून फिरून रस्त्याने त्या
त्या रस्त्याने ये तिकडूनच्या. हा काय बोर्डाजवळ रस्ता आहे, बोर्डाजवळ.
रुईच्या झाडापासनं उकडून असं.
हा.
हा ये ना. काय
नाही.
धर्मनाथाचा
नाही.
मग
सर्वांना आदेश आदेश. आज धर्मनाथ बीज, सगळ्यांना नाथ भक्तांना शुभेच्छा. बीजेचा कार्यक्रम सुरू होण्यास थोडा वेळ आहे, तोपर्यंत आपण <coughs> नाथपंथी समाज सिन्नरचे सचिव PSI Devidas Lad
आबा आपण इकडे खाली.
यांच्याशी काही थोडीशी चर्चा करू. ह्या मंदिराचा इतिहास, धर्मनाथ बीजेची माहिती आणि मंदिर बांधकाम करताना आलेली अनेक संकटं याचा थोडक्यात आढावा ते आपल्याला सांगतील.
आपल्यासोबत आहे संस्थेचे सचिव PSI Devidas Lad, हे आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील.
सर्वनाथ भक्तांना आदेश. आज संपूर्ण विश्वामध्ये धर्मनाथबीज हा अत्यंत पुरातन, सांस्कृतिक आणि महत्त्वाचा दिवस आहे. या धर्मनाथबीज निमित्त सर्व देशवासियांना मी अनंत अनंत हार्दिक शुभेच्छा देतो. धर्मनाथबीज हा महोत्सव धर्मनाथ यांच्या दीक्षेपासून अनादी अनंत कालापासून सुरू झालेला आहे. गुरु गोरक्षनाथांनी या दिनाची सुरुवात केलेली आहे. मच्छिंद्रनाथांचे मानसपुत्र यांना 12 वर्षानंतर जी दीक्षा दिली गेली धर्मनाथांना, त्या दिवसापासून आज तागायत हा दिवस संपूर्ण विश्वामध्ये अत्यंत आनंदात, ढोल ताशाच्या गजरात आणि नाथ संप्रदायाच्या परंपरेच्या वातावरणात, चैतन्यमय वातावरणात साजरा केला जातो. धर्मनाथबीज ज्यावेळेस गोरक्षनाथांनी साजरी केली त्यावेळेस 33 कोटी देवदेवता, यक्ष, किन्नर, गंधर्व, भूत, प्रेत, पिशाच असे संपूर्ण योनीतील जीव या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचा महाप्रसाद मलिदा आंबील प्राशन केल्यानंतर देवी देवतांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की हे गोरक्षनाथ, हा जो महोत्सव आहे हा दरवर्षी आम्हाला साजरा करता यावा आणि त्याचा आम्हाला आनंद घेता यावा. तेव्हापासून आज तागायत हा धर्मनाथबीज महोत्सव सुरू होतो. नवीन वर्षात आलेले गहू, हरभरे, कांदे आणि दही यापासून जो प्रसाद बनवला जातो त्यामध्ये मुख्यतः आंबील आहे, त्यानंतर मलिदा आहे आणि रोट हा महाप्रसाद आहे, जो नाथ संप्रदायाचा एक विशेष असा प्रसाद असतो, जो 30-50 वर्षापर्यंत खराब होत नाही असा हा रोट प्रसाद असतो. या प्रसादाचं आज वाटप केलं जातं. आज सिन्नर गोरक्षनाथ मंदिरामध्ये विधिवत गोरक्षनाथांची पूजा अर्चना करण्यात आलेली आहे. थोड्या वेळानंतर नाथग्रस्ती लोकांचा 5 नाथांचा कांचिरा शेजारी असलेल्या श्री बबन रघुनाथ इंगळे बाबा निवारा शेडमध्ये होणार आहेत. त्यानंतर रोट, आंबील आणि मलिदा या प्रसादाचं तिथे वितरण होणार आहे. त्यानंतर महाआरती होणार आहे आणि महाआरतीनंतर जे भाविक भक्त या ठिकाणी येतील त्यांना सस्ने भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे सध्याच्या कलियुगात कोणाची तब्येत कधी खराब होईल काही सांगता येत नाही, यासाठी एक मेडिकल कॅम्प सर्व भाविकांसाठी निशुल्क आयोजित केलेला आहे.
जे या मेडिकल कॅम्पसाठी येऊ इच्छितात त्यांनी गोरक्षनाथ मंदिरात यायचं आहे. निशुल्कपणे त्यांचं बॉडी चेकअप केलं जाईल आणि त्यावर मेडिसिन हे सुद्धा निशुल्क दिलं जाईल. अशा पद्धतीचा आजचा हा दिवस आहे. सर्व नाथपंथी बांधवांना, शिवभक्तांना आजच्या पवित्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. योगी विकासनाथ यांच्या मार्फतीने हा जो काही संवाद आपणापर्यंत पोहोचवण्यात येत आहे त्याबद्दल मी विकासनाथ यांचंही स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना धर्मनाथ बीजच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गुरु गोरक्षनाथ, ज्वाला महामाया आणि कालभैरवनाथ या त्रिदेवांची संपूर्ण विश्वावर कृपा निरंतर राहो अशी प्रार्थना करतो. आदेश आदेश.
आदेश आदेश.
काय करायचं?
दक्षिणा. मग आता देवा कुठे ठेवते?
आज आपल्या धर्मनाथ बीजेच्या
एक नाही इथे आपण
अन्नदान सेवेसाठी विष्णू आमरे राहणार खेड, समीर वेंगुर्लेकर मुंबई, शिवकुमार वैजवाडे नांदेड, सिद्धेश करावडे मुंबई,
काय
मंगळ सोमवारी.
ज्योतिर्वेद सौरभ काका गुरव श्रीगोंदा, कुमारी दिव्यता चेतन गुळेकर राहणार मुंबई, मोहन पानसे राहणार CBD Vedapur Mumbai, Dhananjay Mahamuni राहणार पुणे, बाळा शिंदे मुंबई पोलीस राहणार सिन्नर
इकडेच आहे. हा
सकाळी सकाळी का?
हा
व ऋषिकेश गणपुळे राहणार नाशिक यांनी अन्नदान सेवेसाठी आज आपल्याला देणगी दिलेली आहे.
तरी 10 वाजता
10 वाजता मी मंदिरातच असेल मग.
ठीक आहे, मग त्यामुळे आम्हाला घरी येता आलं नाही, परंतु कार्यक्रमाला हजर राहतो इथं आता.
कार्यक्रमासाठीच आले ना मग मी.
हा, त्या ग्रुपवर तसं टाकलेलं आहे, परंतु प्रत्येकाला फोन करता नाही आलं.
आपण आता सभागृहाकडे जाणार आहोत आणि तिथे कांचीरा विधी बघणार आहोत.
काय चालली बेटी, कशी?
मंदिरापासून थोड्याशा अंतरावर सभागृह बांधण्यात आलेला आहे, कारण की बाजूला स्मशानभूमी आहे आणि स्मशानभूमीच्याही पुढे आपण सभागृह बांधलेला आहे. ह्या मंदिराचं बांधकाम करताना खूप अडचणी आल्या होत्या. ही जागा आपल्याला शासनाने डोनेट केलेली होती, पण काही तहसीलदार <coughs> काही सरकारी अधिकारी यावर अतिक्रमण करत होते. तर त्यावेळेस खूप मोठा लढा हा 4-5 वर्षापूर्वी तिथे देण्यात आला.
<coughs> अल्पसंख्याक समाज असल्यामुळे खूप मोठा इथे आपल्याला समाजाकडून विरोध केला गेला त्यावेळेस आणि खूप अडचणींमधून ही जागा परत एकदा नाथ बांधवांसाठी आरक्षित करण्यात आली आणि इथे भव्य असे सभागृह बांधण्यात आले. हे सभागृह बांधण्यासाठी श्री बबन इंगळे हे वयस्कर बाबांनी आपल्या पुण्यकमाईतून जी काही रक्कम होती निवृत्तीसाठी ती सगळी रक्कम त्यांनी मंदिरासाठी आणि ह्या सभागृहासाठी दान केली. साधारणतः 9 ते 10 लाखापर्यंतचा जो खर्च होता तो बाबांनी त्यांच्या स्वतः कमाईतून ह्या मंदिरासाठी आणि सभागृहासाठी दान केला होता. आपण आता सध्या बघू इच्छिता की अशा पद्धतीने सभागृहाचं काम झालेलं आहे. आता सध्या या मंदिर ट्रस्टवर अध्यक्ष म्हणून आहेत श्री मुकुंद शिंदे, सचिव म्हणून आहेत देवीदास लाड, कार्याध्यक्ष आहेत प्रकाश सूर्यवंशी. आपली रजिस्टर संस्था आहे. आपण बघू शकतो इथे भंडाऱ्यासाठी काम चालू आहे.
व्हिडिओ कॉल आहे का?
लाईव्ह
रेकॉर्डिंग आहे का?
लाईव्ह चालू आहे.
युट्यूबवर आहे का? युट्यूब नाही आहे, फेसबुक आहे.
युट्यूब
युट्यूब आहे का? किती चॅनल, किती सबस्क्रायबर आहे?
700.
चांगले आहे ना. माझे 4,500 आहे.
जे आपले सेवेकरी आहे इथे बुंदीचा प्रसाद बनवलेला आहे.
भाजी फोडणी हे बघ, हे भाजी वांगा बटाटे हा.
वांगे बटाट्याच्या भाजीचा प्रसाद आहे.
बरोबर. आणि हे व्हेज पुलाव.
अन्नदानासाठी व्हेज पुलाव पण बनवलेला आहे
हे भाऊ, हे व्हेज पुलाव. ओके. आणि कढी.
आणि कढी,
हे कढी, दह्याची कढी. आणि अजून पापड बाकी तळून.
अजून पापड भजे कामकाज बाकी आहे.
कांचेरा विधीसाठी असा सेटअप करण्यात आलेला आहे. थोड्या वेळात कांचेरा विधी सुरू होईल. आपण थोड्या वेळाने परत एकदा ह्याच लिंकवर क्लिक करून लाईव्ह परत येऊ, म्हणजे आपल्याला कार्यक्रम बघता येईल. आदेश.